अमरावतीचा जो रेल्वे पुला रेल्वे उड्डाण पूल आहे हा अत्यंत महत्त्वाचा, दोन पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा पूल आहे. शेकडो नाही हजारो लोक तो रोज वापरतात. मला वाटते सात ऑगस्ट सात ऑगस्ट की चौदा पण चौदा ऑगस्टला पण पंधरा की सोळा ऑगस्टला त्यांनी अचानक डिक्लेअर केलं की आज रात्री बारा वाजल्यापासून हा पूल आम्ही बंद करत आहोत. असा हा अमरावतीकरांचा जरा मोठा धक्का होता, कारण की अमरावतीकर अमरावतीची वाहतूकच त्याच्याने कोलमडून जाणार होती. आणि त्याला एक्झॅक्टली काय झालं, कशामुळे हा एवढा मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला, तो निर्णय घेताना जनप्रतिनिधीला विश्वासात घेतलं होतं का, सर्वसामान्य लोकांना आज आजही मी तुम्ही जर लोकांना विचारलं तर सर्व सो लोक सर्वसाधारण लोक आठ दहा लाख लो लोकसंख्या अमरावतीची आहे, लोक अनभिज्ञ आहे की नक्की काय झालं. म्हणजे तो पूल पूर्ण तोडणार आहे की फक्त रेल्वे लाईनच्या वरचा जो रेल्वे रेल्वेचा जो भाग आहे पूल आहे तो तोडणार आहे. म्हणजे आज जनप्रतिनिधीला तर सोडा, आपलं सर्वसाधारण लोकांना सोडा, जनप्रतिनिधी नक्की माहीत नाही की तो पूल पुनर्बांधणी म्हणजे पूर्ण करणार आहे की फक्त तेवढा भाग करणार आहे. मला वाटते ही फार मोठी शोकांतिका आहे. एवढ्या महत्त्वाच्या प्रश्नाच्या बाबतीत म्हणजे प्रशासन किती निर्बुद्धपणे काम करते आणि किती त्याला जसं म्हणतात की हम करे सो कायदा, बस आम्हाला वाटलं आज बंदपासून तर बंद. आणि हे सगळं का होत आहे की त्या त्या प्रशासनावर कोणाचा धाक नाही. बरं, तुम्हाला जर पूल, आता मी त्याचा सगळं टेक्निकली पाहिलं, कोणताही सिमेंट आणि गर्डलनी बांधलेला पूल, आता आम्ही महाराष्ट्रात अलग पूल आहेत, भारतात अलग पूल आहे, विदेशात अलग पूल आहे, जर त्याची जर व्यवस्थित काळजी घेतली तर तो पूल शंभर ते दीडशे वर्षापर्यंत तो टिकू शकतो. हा साठ वर्षातच खराब झाला. याची जर वेळोवेळी त्यांनी त्यांनी टेक्निकल माहिती घेतली असती, त्याच्यात त्याच्यामध्ये दुरुस्ती केली असती, वेळेवर त्या वेळेवर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं असतं आणि सुधारणा केली असती तर हा पूल अजूनही शंभर ते दीडशे वर्षापर्यंत टिकला असता. पण हे प्रशासनानं म्हणजे केवढं त्यांचा हा निर्णय की एका दिवसात बंद करून टाक, म्हणजे लोकां लोकांची किती गैरसोय होईल हे ध्यानीमनी न घेता आणि सगळ्यांनी आपला होशी हो होशी, पोलीस विभागही होशी हो, जिल्हा प्रशासनही होशी हो, डिव्हिजनल कमिशनर ऑफिससुद्धा होशी हो, काही तुम्हाला काही वाटतं की नाही की बा एवढा मोठा निर्णय घ्यायच्या पहिले त्याच्यामध्ये अजून काही सुधारणा करू शकत होत असतो का, काय करू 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 शकतो याच्याबद्दल काहीच नाही. बरं, जर मला एक सम समजलं की एका खासदार आला तर तो पूल हा आता सुधारण्यासाठी आला म्हणून दोन वर्षापूर्वी माहीत होतं, तरी त्या खासदारांनी काही केलं नाही, एक पत्र लिहून दिलं म्हणतात, असं ते म्हणतात की मी पत्र लिहिलं, त्याची काही कुठं रुजवात करता येत नाही. अरे बाबा, तुम्हाला जर दोन वर्षापासून माहीत होतं की त्या पुलाला दुरुस्ती करायचा किंवा त्याला नवीन बांधण्याचा काहीतरी प्रस्ताव आहे, त्या प्रस्तावाचा पाठपुरा करायला पाहिजे की नाही त्या खासदारांनी? त्या खासदारांनी काही केलं नाही. बरं, अं आता खासदार दोनच खासदार आहे अमरावती शहरात, एक खासदार तर आत्ता झाले, तुम्ही समजून घ्या, एक खासदार तर वर्षच झालं, मी दोन वर्षापूर्वीचे खासदार आहे, राज्यसभेचे खासदार, त्यांनी त्यांनी मोठ्या यांनी पेपरमध्ये दिलं की मी पहिलेच सांगितलं होतं त्या वैष्णवला की बा तो पुलासाठी अडीचशे कोटी रुपये द्या.
खासदार कोणते? खासदार.
अरे हो शहाण्या माणसा, तुम्ही एवढ्या जबाबदार पदावर आहे, लोकांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, तर तुमची ही जबाबदारी आहे की फक्त पत्र दिल्याने जर काम झालं असतं तर तर देश कुठच्या कुठे गेला असता. बरं, सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सगळं होत असताना त्या त्या पुलाच्या सौंदर्याकडे अडीच कोटी रुपये खर्च केले कोणत्या तरी आमदारांनी. आता कोणत्या आमदाराने अडीच कोटी खर्च केले? त्याला जर माहीत होतं की तो पूल नादुरुस्त होणार आहे किंवा तो पाडावा लागणार आहे, तर मग हे अडीच कोटी कशासाठी खर्च केले? त्याच्यातून फक्त त्याच्यातून त्याचा पर्सनल फायदा काय होता? त्याच्यातून त्यांनी टक्केवारी घेतली का? ह्या सगळ्या गोष्टी येतील ना समोर. अडीच कोटी रुपये का खर्च केले? आणि हा प्रशासनाला, पी डब्ल्यू डी विभागाला मी पण पत्र दिलेलं आहे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ शेखावत यांनी सुद्धा पत्र पत्र दिलं आहे की तुम्ही अडीच कोटी रुपये जर तुम्हाला माहीत होतं त्या विभागाला, कारण की ते असं म्हणतात की आम्ही दोन हजार तेवीसमध्येच कळवलं होतं रेल्वे विभागाला, नंतर सहा सहा दोन हजार चोवीसला पुन्हा कळवलं होतं. जर तुम्हाला जर माहीत होतं तो का का हा पूल आपल्याला पाडावा लागणार आहे किंवा याला दुरुस्त करावा लागणार आहे, तर त्यात सामाजिक बांधकाम विभागाने त्याच्यावर अडीच कोटी रुपये खर्च करायचे, शासनाचे, सरकारचे, लोकांच्या टॅक्समधून वसूल केलेले, तर ते कशासाठी? फक्त टक्केवारी घ्यायसाठी केले असतील त्या त्या अधिकाऱ्यांनी. आणि तो ती ते सौंदर्यकर सौंदर्यीकरण ज्यांनी प्रस्तावित केलेलं आहे त्या नेत्यांनी. म्हणजे मला हे समजतच नाही की अमरावती शहर पूर्ण बकाल झालेलं आहे, काही कोणाचा पायपूस पायात नाही. तुम्ही जर रस्त्याने चालले तर तुम्हाला ट्रॅफिकची दुरावस्था अशी दिसेल. तुम्हाला कधी ट्रॅफिक पोलीस दिसले का रस्त्यावर? मला आठवते की काही वर्षापूर्वी एक एक धोत्रे नावाचे अधिकारी होते, ते पोलीस जीपमध्ये बसायचे, त्या पोलीस जीपमध्ये तिथे लाऊडस्पीकर होता आणि ते प्रत्येक चौकात घुमायचे, ट्रॅफिकला सरळ करायचे. आता तर तुम्हाला ट्रॅफिकचे पोलीस चौकात न दिसता कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात दिसतात, पावत्या फाडत असतात, हा हू करत असतात आणि मोबाईलवर असतात. बरं, यांना यांच्यावर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा एक वचक नाही, त्यांचे वरिष्ठ अधिकारी कधी रस्त्यावर उतरत नाही, सगळेजण आयव्हरी टॉवरमध्ये संगमवरच्या मनोऱ्यात बसलेले आहेत. आणि सर्वसाधारण लोकांना काय अमरावती शहर, अमरावती शहर बकाल होऊन गेलेलं आहे, पूर्ण अतिक्रमण जागोजागी वाढलेलं आहे. म्हणजे जयस्तंभपासून तर राजापेठपर्यंत पुलाच्या खाली त्या लोकांनी ठाण मांडलेली आहे, पारधी लोकांनी. तिथेच ते जेवण करतात, तिथेच ते पितात, दारू पितात, मारामाऱ्या करतात, घाण करतात, हे सगळं करतात. त्यांना त्यांना तिथून हटवण्याची हिंमत त्या प्रशासनामध्ये नाही. पोलीस विभाग काय करतं, झोपलाय का पोलीस विभाग की त्या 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 लोकांमुळे उद्या ॲक्सिडेंट, बरं धक्का लागला तर मारापिटीवर उतरतात. तिकडचे सगळे व्यापारी बिचारे, म्हणजे जे टॅक्स देऊन झाले अमरावती शहरामध्ये, जे लोक टॅक्स देऊन झाले, तुम्ही टॅक्सही वाढला प्रॉपर टॅक्स देऊन झाले, त्यांची काही सोय पाहणार आहे की नाही हे प्रशासन? हां, मला मी मला असं ऐकण्यात आलं की मधले मधल्या काळामध्ये आयुक्त मॅडमनी अतिक्रमण हटाव मोहीम घेतली होती फुटपाथवर जे काय असेल ते. तर मला असं समजलं की मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमधून फोन आला, काही हटवाय बिटवायचं नाही, म्हणजे तुम्ही अमरावती नागपूर चांगलं कराल, नागपूर व्यवस्थित कराल, नागपूरमधलं सगळं सगळ्या गोष्टी चांगल्या कराल आणि अमरावतीचं आलं असल्यानंतर फक्त मतासाठी मतासाठी तुम्ही असं कराल, हे सगळं चूक आहे. हे अमरावती शहर काही दिवसामध्ये राहण्यासारखं सुद्धा राहणार नाही, मी तुम्हाला सांगतो. अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. ना करते राजकारणी, ना करते लोकप्रतिनिधी आणि अकार्यक्षम आणि फक्त टक्केवारीसाठी असलेले प्रशासन, काही त्यांना घेणं देणं नाही अमरावती शहराचं. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी जनतेने लक्षात ठेवाव्या आणि आपला दबाव वाढवून या प्रशासनाकडनं आणि या राज्यकर्त्याकडनं आणि जनप्रतिनिधीकडनं हे सगळं करून घ्यावं.
अंकुश प्रशासन नाहीत का, असं काय म्हणणं आहे?
ते दिसतंच आहे ना, मला सांगायची गरज काय? म्हणजे आजही सर्वसामान्य लोकांना हे माहीत नाही आहे की तो जो पूल आहे, तो लोक आपला जो उड्डाण पूल आहे तो पूर्ण पाडणार आहे की तेवढाच पाडणार. आता एक एका मी माझ्या मला ते आता पत्र कोणीतरी आणून दिलं की पोलीस विभागाने भुसावळच्या डी आर एमला पत्र लिहिलं की त्या पुलाच्या खालून ज्या पॅसेंजर गाड्या Amravati express, Jabalpur express, Pune express, मालगाड्या जातात त्या सगळ्या बंद करा. तुला कोणी अधिकार दिला ते बंद करा म्हणून म्हणून त्यांना लिहि लिहिण्याचा तू काय टेक्निकल माणूस आहे का? असं आहे, त्याच्या आवागमनामुळे जाण्या येण्यामुळे जर हादरे बदलत असून समजा तो पूल पडत असेल तर ते हे हे कोण सांगणार आहे? हे सांगायचे हे सांग सांगणार आहे टेक्निकल लोक, ज्यांनी टेक्निकल ऑडिट केलेलं आहे, जे रेल्वेचे इंजिनियर्स लोक आहेत त्यांनी ते सांगा. बरोबर आहे ना? असं आहे, कोणत्याही गोष्टी बंद करायला अक्कल लागत नाही. बंद करो, हे बंद करो, वो बंद करो, सब बंद कर डालो. बंद केलं म्हणजे मग ते मोकळे असतात. सुरू कर करायचं म्हटलं म्हणजे मग त्याला त्यांना प्लॅनिंग करावं लागतं, तिथे तिथे त्यांना व्यवस्था करावी लागते, पोलीस पोलिसांची नेमणूक करावी लागते, तिथे सिग्नल लावावे लागतात, रोड स्पीड ब्रेकर लावावे लागतात, हे सगळं करावं लागतं. पण एवढा खटाटोप करण्यापेक्षा अमरावतीचे मेंढरा लोक आहेत त्यांना काय समजते म्हणून बंद करून टाका, हे बंद करा, ते बंद करा, ते बंद करा. बस मला असं वाटतं की हे अशी जर परिस्थिती आणि असेच जर अधिकारी असेल तर या अमरावतीचं काही खरं असं आहे. प्रशासन निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीलाच तर मानत त्यांच्या त्यां म्हणजे त्यांच्या ला त्यांच्या लेखी ते बिलकुलच त्याला काय म्हणतात अदखलपात्र लोक आहेत. आम्ही तर सत्तेत नाही, आज जनप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी निवडून आलेलो नाही, आमची काय दखल घेतली ती? तरी आपल्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून यांच्यावर वचक ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि वेळ प्रसंग आला तर आम्ही लोक आंदोलन, जन आंदोलन सुद्धा या बाबतीत.